आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर काय वाटतं या सगळ्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर असं आहे की मराठा समाजाच्या ज्या मागण्यांच्यासाठी आंदोलन सुरू होत त्याच्यावर सरकार पहिल्यापासूनच सकारात्मक होतं आणि त्याप्रमाणे सरकारने निर्णय घेतलेला आहे आणि मराठा समाजातल्या नागरिकांना जे आरक्षण दिलेलं आहे त्याचा निश्चित फायदा हा होणारेसी संदर्भात मला माहिती नाही आहे कारण मी दोन दिवस इकडं द दौऱ्यावरच आहे त्यामुळे नक्की त्याच्या संदर्भात काय काय चर्चा झाली ती चर्चा समजून घेऊन ते म्हणजे जे आर बी वाचला परंतु त्याच्या पाठीमागं काय काय चर्चा झाली ती चर्चा समजून घेऊन मग याच्यावर बोलणं योग्य राहील भुजबळ साहेबांची ओबीसीच्या संदर्भातली जी भूमिका आहे ती पहिल्यापासूनची भूमिका आहे की काही नवीन भूमिका मुंबईमध्ये त्यांनी बैठक घेतलेली आहे काल मुख्यमंत्र्यांनी किंवा राज्य सरकारने जो निर्णय घेतला मराठा संदर्भात या सगळ्या निर्णयावरती त्यांनी घेत नाराजी व्यक्त केली महत्वाचा मंत्री नाराज या संदर्भात याच्या संदर्भात माझं काही त्यांच्याशी बोलणं झालेलं नाही त्यामुळे त्याची काही माहिती नाही माझी सर कॉर्पोरेटिव्ह सरकार से क्या मदत मिळ शकते उनका डिजिटलायझेशन का जर्नी चालू करणे केले सर ऐसे है उनको मदद करने से पहले जो विलेज लेवल सोसाइटीज़ है उनको कंप्यूटराइज़ कौम, करने का एक प्लान गवर्नमेंट ऑफ इंडिया ने किया है और वो प्लान के मुताबिक एक्चुअली काम शुरू हो ये सारे फंड्स केंद्र सरकार द्वारा